हाय, मी माधुरी, Madhuri's Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वात पहिल्यांदा तर श्री स्वामी समर्थ, कारण मी स्वामी समर्थांची खूप मोठी भक्त आहे, म्हणून मला सतत नेहमी आठवण येत राहते स्वामी समर्थांची आणि मला त्यांचा खूप मोठा अनुभव आहे. मी नंतर तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की मला स्वामी समर्थांचा काय अनुभव आला ते. तर मी आज नात्याबद्दल जराशी बोलणार आहे. म्हणजे ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून मी ट्राय करत होते की हां, थोडंसं काहीतरी असं बोलायला पाहिजे, पण कसं, कारण माझं पण डेअरिंग एवढं होत नाही आहे की फर्स्ट टाईम असं आपण कधी बोललेलो नाही आहे ॲक्च्युली, म्हणजे असं समोर. तर मला पण थोडी मनात भीती राहते की काय बोलू बरं. पण आज मी ठरवलं होतंच की आज माझा म्हणजे अनुभव किंवा मला ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला यूट्यूबसाठी, तर त्यांच्यासाठी मी म्हणजे बोलणार आहे. तर मला धन्यवाद बोलायचं होतं खरं तर माझ्या बहिणीला, कारण माझी वहिनीच म्हणजेच माझ्या भावाची बायको, माझा भाऊ आणि माझी वहिनी मला खूप सपोर्ट करत असतात ॲक्च्युली. त्यांचं असं राहतं की हां बाबा, माहिती नाही तर तुला माहिती करून देतो आम्ही, की तू ट्राय करत राहा नवीन असं. तर ते मला नवीन नवीन काही काही सांगत राहतात की दीदी तू असं कर. मेन म्हणजे माझी भाऊजाईचा खूप मला सपोर्ट आहे, ते सांगत असते दीदी तुम्ही असं करा तसं करा. ॲक्च्युली व्हिडिओ बनवताना मला बी माहीत नाही, मी फर्स्ट टाईम ट्राय केले आणि नवीन हा म्हणजे यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे. तर त्याच्यात माझे जास्त सबस्क्रायबर पण नाही आहेत किंवा व्हिडिओज पण नाही आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मी माझा स्वतः जरा अनुभव सांगणार आहे तुम्हाला. तर काय झालं, माझी वहिनीचा तर सपोर्ट मला आहेच, पण मी माझी स्वतःची इंट्रोडक्शन पहिल्यांदा करून देते. मी माधुरी आहे हे तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. तर माझे दोन मुलगं आणि मिस्टर असे आम्ही इथं मुंबईमध्ये आमचं एवढे राहतो आम्ही. गावाकडं माझे सासू सासरे राहतात. तर या ठिकाणी कसं होतं, माझ्या मुलाचा प्रॉब्लेम आहे. आता काय प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटमध्ये नक्कीच सांगेल, तो त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय होतं, माझे वहिनीचं मी बॉन्डिंग सांगते. म्हणजे कसं असतं, नंदेचं आणि भाऊजाईचं नातं एक बहिणीसारखं नातं असायला हवं असं मला तरी वाटतं. आणि माझा अनुभव असा आहे की जेव्हा मी लग्न करून गेले, म्हणजे माझं रिलेटिव्हमध्ये लग्न झाले, त्यावेळेस मला असं काही वाटलं नाही. पण नंतर नंतर मला खरंच म्हणजे मानसिक त्रास खूप झाला की रिलेटिव्हमध्ये लग्न केलं त्याबद्दल. मग घरच्यांनी तर पूर्ण सपोर्ट, म्हणजे ज्यावेळेस माझ्या मोठ्या मुलाचा प्रॉब्लेम झाला त्यावेळेस मला सगळ्यांनी असं ठरवलं होतं की रिलेटिव्हमध्ये लग्न झालं किंवा हिच्यामुळे हा प्रॉब्लेम तू म्हणजे झाला आपल्यामध्ये, असं ठरवलं. पण शेवटी चूक एकीची नसते किंवा माझी एकटीची चूक नव्हती ही. तर रिलेटिव्हमध्ये लग्न झालेल्यांचा सगळ्यांचाच असं प्रॉब्लेम आहे असं मला माहिती नाही, पण माझ्या आयुष्यात ह्या घडलं. त्यामुळे मी खरंच आयुष्याशी खूप नाराज आहे की बाबा का माझ्या आयुष्यात अशा गोष्टी घडल्या. आणि मला एक बोलायचं होतं की बहिणी म्हणजे माहेर हे फक्त आई वडील किंवा भाई भाऊ यांचं नसतं, तर ते वहिनीचंसुद्धा असतं. वहिनीलाही तुम्ही जीव लावून बघा, बघा आईपेक्षाही ती आईपेक्षासुद्धा कमी नसते ते, असं आहे ते. तर मग वहिनी, माझी वहिनी तशीच आहे, मला खूप सपोर्ट करत असते. प्रत्येक टायमाला मला नवीन नवीन काहीतरी माहिती देत असते, दीदी तुम्ही असं करा, दीदी तुम्ही तसं करा. आणि ॲक्च्युली ह्या सपोर्टमुळे मी आत्तापर्यंत आहे, कारण ते खूप मला मोटिवेट करते.
की तुम्ही असं केलं तर ते होतं किंवा मुलांच्या बाबतीतही मला खूप सपोर्ट करते ती. सर्व माहिती सांगत असते माझ्या मुलांचे, म्हणजे ॲक्च्युली माझा भाऊ पण ह्या सर्वात मला मदत करत असतो. आणि माझ्या मुलाचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी म्हणजे खरं शक्यतो मी खूप डिप्रेशनमध्ये म्हणजे राहते, मला खूप टेन्शन राहतं खरं सततच. आणि मिस्टर पोलीस असल्यामुळं घरी पण त्याचं बघा, प्लस छोट्याचं बघा, घरचे कामं, तसं हाऊसवाईफ म्हणून सगळंच आवरावं लागतं आणि खूप दगदग होते याच्यात, म्हणजे माझी खूप कसरत होते. पण ठीक आहे, चला आता आयुष्य येते, आपण दुसऱ्याशी कंपेअर करू शकत नाही आहे. म्हणजे कोणाच्या आयुष्यात काय चाललं आहे किंवा माझं असंच का प्रॉब्लेम आहे असं पण आपण कोणाशी शेअर करू शकत नाही. पण ठीक आहे, चला म्हटलं आज यूट्यूब चॅनलशी मला हे बोलावंसं वाटत होतं म्हणून मी खरं हा व्हिडिओ बनवला होता. तर हा माझा मुलाचा असा प्रॉब्लेम आहे की त्याला मस्क्युलर डिस्ट्रॉफीचा प्रॉब्लेम सांगितला आहे. तर मस्क्युलर डिस्ट्रॉफी हा आजार असा आहे की जेनेटिक्समध्ये मोडतो तो. आणि त्याचा असं होतं की त्याच्यावर प्रॉपर इलाज काहीच नाही. म्हणजे आम्ही खूप ट्रीटमेंट केली, भरपूर ठिकाणी आम्हाला सांगितलं की त्याला इथे दाखवा, तिथे दाखवा, पण आम्ही खूप ट्राय करून पण त्याला कुठेच रिझल्ट नाही आहे, पाहिजे असा आम्हाला रिझल्ट भेटलेला नाही आहे. त्यामुळे असं वाटत राहतं की आयुष्याकडून आपल्याला काहीतरी कमीच आहे असं, म्हणजे खंत तर आयुष्यभर राहते. पण आईवडिलांशी पण जास्त शेअर करू शकत नाही, कारण मुलगी म्हणून त्यांना सतत माझी खंत वाटत राहते की बाबा हिच्या मुलाला असा प्रॉब्लेम आहे, आपण हे करू. त्यामुळे ते पण मला म्हणजे सारखे नवीन नवीन डॉक्टर सजेस्ट करत राहतात की इथे दाखव, तिथे दाखव, पण खूप ट्राय करूनही त्याला काही फरक नाही. प्लीज असं कोणी कुठला डॉक्टर असेल तुमच्या आढळण्यात तर प्लीज मला कोणीतरी म्हणजे असं सांगा कमेंट्समध्ये की हां इथं डॉक्टर आहे किंवा प्रॉपर इलाज होतो त्यावर, तर त्या ठिकाणी आम्ही ह्याला नक्कीच दाखवू. तर चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.